नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
माझं नाव सीमा राहुल सावरे, मी केडगाव येथे राहते. मी संग्राम भैयांनाच मत करणार. त्यांनी बरेचसे कामं केलेत, रोडचे कामं केलेत आणि महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मी सगळ्यांना सांगू इच्छिते की संग्राम भैयांना तुम्हीच विजयी करा.
लाडकी बहीण योजना आणली, परत संग्राम भैयाचे काम नगर सिटीला चांगले आहेत, रोड चांगले केले. बहुमताने विजयी करा संग्राम भैयांना.
वार्ड क्रमांक 17च्या महिला आमच्यासाठी संग्राम भैयांनी इथे रोड वगैरे सगळं केलंय मनोज कोतकर यांच्या मार्फत. शिवाय मंदिरांचे पण काम चालू आहेत आमच्या इथं. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा. हा, आमच्यासाठी लाडकी बहीण योजना राबून खूप मोठे काम केले. आमचे हलकं मन झालं एकदम. अजून होम मिनिस्टर हा कार्यक्रम इतका छान केला संग्राम भैयांनी, परत त्यांच्यावरती विश्वास हा झाला.
ते वारंवार भेटी पण देतात आणि रोडची कामे चालू आहेत. आमचा वार्ड क्रमांक 17 आहे. येणार येणार भैयाच येणार.
प्रभाग क्रमांक 4 संग्राम भैयांनी इथं चांगले काम केलेले आहेत. रोडची ड्रेनेज लाईन आणि पाण्याची पण सुविधा केलेली आहे. आम्हाला पाणी पण वेळच्या वेळेवर येते, कचरा गाडी पण येते. येतेच आमदार म्हणून पाहिजे आणि सर्वांनी घड्याळाला मतदान करावे.
आम्ही केडगाव मोहिनीनगर शिक्षक कॉलनीमध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये राहतो आणि येथील म्हणजे यांनी अरुण हे संग्राम भैयांनी खूप कामं केलेली आहेत आणि ड्रेनेज लाईन, पाण्याची, रस्ता आहे आणि यावर्षी पण आम्हाला तेच म्हणून निवडून आलेले पाहिजे. त्यासाठी सर्वांनी तुम्ही घड्याळ या चिन्हावर एकमताने मतदान करा आणि त्यांना निवडून आणा.
नगर शहरामध्ये जवळपास 40,000 पेक्षा अधिकच्या लाईट आपण संपूर्ण शहरामध्ये बसवलेल्या आहे. आणि आज आपण जर पाहिलं तर या लाईट की आपण जर घरामध्ये जर लाईट बसवली, कुठल्या भारीतल्या भारीतली कंपनी जरी आणली तरी 2 वर्षापेक्षा गॅरंटी कुठंच मिळत नाही. तिला ऊन लागत नाही, पाऊस लागत नाही, वारा लागत नाही, तरी देखील ती 2च वर्ष चालते. पण या लाईटला ऊन लागतं, वारा लागतं, पाऊस लागतो, फटाकड्या लागतात, काही पडतंय, पण तरी देखील ही बाहेर असताना देखील या लाईटची व्यवस्था लाईफ 7 वर्षाची गॅरंटी आहे. म्हणजे एवढं क्वालिटीचं काम प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठलंही काम करायचं असेल, थोडं उशीर झाला तरी चालेल, हरकत नाही, पण दर्जा तिचा चांगला असला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे असे विकासात्मक काम कशामुळे करू शकतो? त्यावेळेला तुम्ही आम्हाला बटन दाबता, बटन दाबून तुम्ही काय करता, जबाबदारी टाकता. ही जबाबदारी मी काम करायची जबाबदारी ही आमची असते. आणि म्हणून
विश्वास जुना, विश्वास जुना.
पुढे पुढे पुढे.